निमला एका एकी जनार्दनी.
काकड आरती माझ्या कृष्ण सभागिया, कृष्ण सभागिया.
चराचर मोहिले तुझी मूर्ती पाहोया, चराचर मोहिले तुझी मूर्ती पाहोया.
आलाजले गे माये आता कवना ओ वाळो,
जिकडे पाहे तिकडे चतुर्भुज गोपाळू,
ओ वाळो मी गेले माये गेले द्वारके.
जिकडे पाहे तिकडे चतुर्भुज सारखे,
आ ओ वाळो मी गेले माये सखिया माझारी,
जिकडे पाहे तिकडे चतुर्भुज नर नारी,
आ ओ वाळो मी गेले माये शारंगधरा.
जिकडे पाहे तिकडे चतुर्भुज परिवारा.
वैजयंती माळ गळा श्रीवत्स लांछन,
विष्णुदास नामाई लाविली खून,
आलाजले गे माया कवना ओ वाळो.
जिकडे पाहे तिकडे गोपाळ.
नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आता जयंती मातापासून दहा किलोमीटर अंतरावर आम्ही इथं एक छोटंसं एक हनुमान मंदिर आहे. या हनुमान मंदिराजवळ आम्ही विश्रांतीला थांबलो आणि तिथं नर्मदे हर नर्मदे तिथं आम्ही विश्रांतीला थांबलो. त्यावेळेला इथं एक ही जीप आली. ही जीप जवळजवळ पस्तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावरून आलेली आणि त्या एवढ्या लांबून येऊन त्यांनी परिक्रमावासींसाठी हे बघा इथं पोहे बनवले. हे बघा हे पोहे बनवले, सर्वांना पोहे दिले. आणि आता नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे.
आणि इथं म्हणजे एवढ्या लांबून येऊन एवढ्या जंगलामध्ये इथं त्यांनी सेवा दिली. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. पाणी पण इथं आहे बा, पाण्याचे जार पण आणलेले त्यांनी. नर्मदे हर, नर्मदे हर. खूप सेवा आहे. आता पुन्हा रस्त्यात आम्हाला कदाचित चहा बिस्किट पण येईल एखाद्या आश्रमामधून. नर्मदे हर, नर्मदे हर, दे हर, नर्मदे हर. आत्ता वाजले आठ वाजून पाच मिनटं आणि आम्ही निघालो सकाळी सहा वाजता जयंती माता मंदिर येथून. संपूर्ण अतिशय घनदाट जंगल, या जंगलात प्रवास करत असताना आत्ताचा आमचा नित्यनियमाप्रमाणे काकडा झाला आणि आम्ही अजून आम्हाला जवळजवळ असं म्हणा जवळजवळ साधारण चौदा किलोमीटर जायचं आहे अजून या जंगलातून, चौदा पंधरा किलोमीटर. मग आम्हाला एक आश्रम येईल न्याहारीसाठी. त्या आश्रमात आम्ही दुपारच्या जेवणासाठी थोडं विसावणार आहे आणि मग पुन्हा जंगलाच्याच कडेने एक हायवे रोड आहे धर्मेश्वरपर्यंत बारा किलोमीटर. पुन्हा मग धर्मेश्वरकडे आम्ही प्रस्थान करणार आहे.
आणि हे जे लक्कडकोटचं जंगल आहे, खूप उंच उंच झाडी, अगदी नयनरम्य दृश्य, निसर्गाचा ओरिजिनल सहवास म्हणजे लक्कडकोट जंगल. नर्मदे हर, नर्मदे हर. सुंदर असं जंगल आहे बघा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. लक्कडच्या को लक्कडकोटच्या जंगलातून हा एक डोंगर उतरावा लागतोय. खूप उतार कठीण आहे तो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हा एकच डोंगर आहे उतरायला आणि जयंती मातेच्या पाठीमागं एक असाच एक डोंगर चढायला असतो. हे दोन डोंगर लागतं जैन लक्कडकोटच्या जंगलमध्ये. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तीन दिवसाचं जंगल पार केल्यानंतर आता आम्ही इथं एका हायवेला लागलो आणि त्या हायवेला लागून आम्हाला इथं एक आश्रम मिळाला. ह्या आश्रमाची फार मोठी सेवा आहे, कारण जंगलातून बाहेर निघाल्या निघाला इथं परिक्रमावासींना कुठला आधार नव्हता. तो ह्या श्री संत श्री देवेंद्रगिरी महाराज यांनी इथं या आश्रमाची सेवा चालू केली. जयंती मातापासून निघाल्यानंतर आश्रम नव्हता. इथं खूप छान अशी सेवा केली. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, या आश्रमामध्ये छान असे कुटिया बनवलेलं आहे. हे जे आहे हे ही यज्ञशाळा आहे, सुंदर बनवलेली यज्ञशाळा. ते यज्ञशाळा मध्ये परिक्रमावासींना दुपारची विश्रांतीसाठी पण थांबवलं जात आहे. आणि हे बघा, इकडं पण रात्रीचा मुक्कामाला राहण्यासाठी अशा प्रकारचं हे कुटिया बनवलेले. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, परिक्रमावासींना या यज्ञ मंडपामध्ये चटाया टाकून ठेवलेले आहे या आश्रमाच्या महाराजांनी किंवा सेवेकरांनी, जेणेकरून इथं आल्या आल्या त्यांना आराम करता यावा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि ह्या ही पण एक कुटिया इथं परिक्रमावासींसाठी मुक्कामाला इथं रात्रीचा आराम व्हावा म्हणून इथं ही परिक्रमा
यहाँ नर्मदा से अच्छा नहीं है।
परिक्रमावासींसाठी कुटिया ठेवलेली. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर प्रभु,
आणि हे जे आहे ही भोजनशाळा आहे आश्रमाची. इथं आश्रमामध्ये परिक्रमावासींना भोजनासाठी आणि स्वयंपाकाची निर्मिती असते. तिथं सर्व थोड्या वेळात आता आम्हाला बोलवते. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता आम्ही सकाळी बैजगवाडा येथून निघालो आणि आम्ही आलो टिपरास, दहा किलोमीटर. टिपरासच्या पुढं आल्यानंतर आता इथं नर्मदा मैयाचं बॅकवॉटर लागलं आहे आम्हाला. त्या बॅकवॉटरमधून आम्हाला आता होडीनं जायचं आहे, होडीनं.
हो, कारण
हे बघा, ते तिकडं समोर होडी येऊ राहिली आम्हाला घ्यायसाठी.
तुम्ही केला का म्हणजे माझ्या लक्षात आलं का मी करतो काय वेळा नामस्मरण चालू राहतं.
नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा.
हा, मग चालतं विसर
नर्मदे हर.
आणि कायम नको करू, आठ चार दिवसातून तुला वाटलं तर करतो असं.
नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
आता आम्ही टिपरास येथून चाललोय होडीमध्ये बसून. त्या बाजूला मैयाचं बॅकवॉटर आहे, बॅकवॉटर मधून चाललोय. हे बघा, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.